नमस्कार नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. दादा श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. सुट्टी आहे आज, चाललोय जरा बाहेर चाललोय. बाहेर नाही, बाहेर नाही म्हणायला लागणार. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. मुलींना जरा ट्युशनला घेऊन चाललोय. स्वागत आहे सर्वांचंच मित्रांनो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. शुभ सकाळ सर्वांना. लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद, मनापासून आभार. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. नक्कीच नक्कीच. झाला का दादा चहा नाश्ता वगैरे झाला का? चहा नाश्ता वगैरे झाला का नक्कीच सांगा. स्वागत आहे सर्वांचंच मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सकाळचं वातावरण पाहू शकता, सकाळचं वातावरण आहे आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण आहे. कर्नाटकचं वातावरण आहे मित्रांनो. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. केळीचा स्टॉल लागलेला आहे, पाहू शकता, केळीचा स्टॉल लागलेला आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. आणि Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात मित्रांनो, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपली व्हिडिओ पहा. चहा फक्त झाला आहे, डी मार्टला गेलो होतो, डी मार्ट वरनं घरी चाललोय. ओके ओके दादा, चालतंय चालतंय. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि नक्कीच मित्रांनो तुमचाही चॅनल असेल तर सांगा.
आपली लाईव्ह कुठून पाहताय तुम्ही तेही सांगत चला. संदीप दादा शुभप्रभात दादा, शुभप्रभात. संदीप दादा तुमचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. शुभ सकाळ तुम्हाला. संदीप दादा झाला का चहा पाणी वगैरे झाला का? शुभप्रभात अनिल दादा. अनिल दादाही शुभप्रभात म्हणत आहे. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि नक्कीच तुमचंही चॅनल असेल तर सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. अं, मार्टिन मार्टिन दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. हाय.
ಹೇಗಿದ್ದೀರಿ?
छोटी छोटी क्या बोल रहे हैं?
ಹೇಗಿದ್ದೀರಿ? कैसे बोला?
ठीक है ठीक है, आप कैसे हैं?
कन्नड़ में बोला, कन्नड़ में.
हाँ वही है.
हो गया चा?
हाँ चाय टिंडी हो गया. हाँ चपाती. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हा निळू, निळू झालं का? अं, ताईंनी नाश्ता बनवून ठेवला आहे का दादा? येतो नाश्ता करायला, भूक लागली आहे. हो हो या दादा, मेंदूवडा खायला या दादा, मेंदूवडा. शुभ सकाळ संदीप दादा, शुभ सकाळ, शुभ सकाळ. कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कल्लाप्पा दादा नमस्कार, नमस्कार रे, नमस्कार, नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. तुमचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो कॉमेडी चॅनलवरती, Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. छान छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन पहा आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगत चला. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. वैशानी वैष्णवी व्लॉग्स लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. वैष्णवी ताई आज पहिल्यांदाच आपल्या लाईव्हला आला, धन्यवाद. आणि तुमचं चॅनल असेल तर नक्की सांगा ताई, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. आणि वैष्णवी ताई कुठून आहात आपण तेही सांगा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता आपण कर्नाटकचा व्ह्यू दाखवत आहे. कमेंट्स करा, कमेंट्स करा. कल्लाप्पा दादा supporting message, supporting message. Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. Hi hi, airport airport. <laughs> सरांचं स्वागत आहे. वैष्णवी ताई बाय, ओके ओके ताई. कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. छोटी छोटी हा क्या बात है, मेंदूवडा माय फेवरेट. हो हो दादा, तुमचा फेवरेट आहे. कमेंट्स करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुळशी वृंदावन पाहू शकता, तुळशी वृंदावन पाहू शकता. कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान असे व्हिडिओ असतात. कल्लाप्पा दादा सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. आज रविवार आहे, शुभ रविवार. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगत चला. कल्लप्पा दादा सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. सपोर्टिंग मेसेज करत आहेत कल्लाप्पा दादा, सपोर्टिंग मेसेज. स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं. छान छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच जाऊन पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्टिंग मेसेज, सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पटकन बॅग घेऊन.
चला निळू.
स्वागत आहे सर्वांचं मित्रांनो. शुभ शुभ रविवार सर्वांना. आणि सकाळची आपली लाईव्ह चालू आहे. छान असं प्रसन्न वातावरण आहे, पाहू शकता मित्रांनो. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. छान छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कल्लप्पा दादा सपोर्टिंग मेसेज. सी सी वाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला. सकाळ सकाळची अशी छान लाईव्ह आहे मित्रांनो, छान लाईव्ह आहे सकाळ सकाळची, पाहू शकता. छान असं वातावरण आहे सकाळ सकाळचं. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर लोक आहेत मित्रांनो, कॉमेंट्स करत चला. दीदी इकडून ये बाळा. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान असे व्हिडिओ असतात आपलेच. शुभ सकाळ सर्वांना, good morning, good morning. Comments करा, कॉमेंट्स केले तर समजेल मित्रांनो. आणि इकडे पाहू शकता केळीचा स्टॉल लागलेला आहे. या केळी खायला, केळी खायला या सर्वांनी. मेसेज करा, मेसेज करा. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान असे आपले व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी हसतो, तुम्ही हसा. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला. कॉमेंट्स केले तर समजते मित्रांनो, नाहीतर काही समजत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि झाला का मित्रांनो सर्वांचा चहा वगैरे झाला का सकाळ सकाळचा? आज बहुतेक जणांना सुट्टी असेल, बहुतेक जणांना कामावरून सुट्टी असेल. आज हॉलिडे आहे, आज संडे आहे. आणि संडेचं वातावरण खरंच खूप छान असतं. लेट उठायचं, लेट नाश्ता, लेट आंघोळ, सगळं काही लेट असतं. कॉमेंट्स करा सर्वांनी, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि नक्कीच तुमचाही चॅनल असेल तर सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू.
ॲटो पार्किंग आहे, पाहू शकता. ॲटो पार्किंग आहे. स्वागत आहे सर्वांचं. कॉमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे मित्रांचं, सर्वांचं स्वागत आहे.
ते पुरुष
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मला थोडेसे
कॉमेंट थांबलेले आहेत, कॉमेंट्स करत चला मित्रांनो. छान असा निसर्ग दाखवत आहे तुम्हाला, कर्नाटकचा निसर्ग दाखवत आहे. आणि छान छान असे व्हिडिओ असतात चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
सगळे तुटून गेले.
कर्नाटकचं छान असं वातावरण आहे.
खवा खवा. बरे दीदी ना ते काले बांगडे ना अरे दीदीने फुटून दिली.
स्वागत आहे सर्वांचं मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. Good morning, good morning, good morning सर्वांना. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. आज तर हॉलिडे आहे, सर्वांना सुट्टी असेल.
नाही वा.
कॉमेंट्स येऊ द्या, कॉमेंट्स करत चला.
आमच्या आज आज ना दररोज नाही कुठं जाणार
निसर्ग पाहू शकता, छान असा निसर्ग फुललेला आहे आणि वातावरण वातावरण पण खूप छान आहे मित्रांनो.
कुठं
पावसाला पावसाने आता थोडी दडी मारलेली आहे, कडक असं ऊन पडलेलं आहे.
मावशी
स्वागत आहे सर्वांचं. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
तुम्हाला दोन दिवस सुट्टी होती ना?
आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू.
तुम्हाला एक अजून अजून
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला मध्ये कधी ना? हा
स्वागतम स्वागतम सुस्वागतम मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
हा
Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. आणि नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगत चला.
सनफ्लावर. काय असं ग सनफ्लावर?
मी हसतो, तुम्ही हसा.
आता दुसऱ्याला आता दुसऱ्याला बसते.
ऐको.
कॉमेंट्स करत चला मित्रांनो. कॉमेंट थांबलेले आहेत, कॉमेंट्स करा. कॉमेंट्स केले तर समजेल. हम्म. हम्म.
काय होती?
हम्म.
चालल्यावर काय होता बा आपल्याला?
काय चावलं होतं?
आणि बी.
हनी बी भाऊ होतो. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.